घाटमाथ्यासह भीमा खोऱ्यात पडणाऱ्या मुसळधार पावसाच्या जोरावर सोलापूर जिल्ह्यातील उजनी धरण शंभर टक्के पाणीसाठ्याच्या दिशेने वाटचाल करीत असताना रविवारी सायंकाळनंतर संभाव्य पूर परिस्थिती नियंत्रणासाठी धरणातून भीमा नदीच्या पात्रात चाळीस हजार क्युसेस तसेच धरणावरील जलविद्युत निर्मितीसाठी एक हजार सहाशे क्युसेस असे मिळून एक्केचाळीस हजार सहाशे क्युसेक विसर्गाने पाणी सोडण्यात आले होते. यामध्ये रात्री बारा वाजता वाढ करून साठ हजार क्युसेस इतका विसर्ग भीमा नदी पात्रात सुरू आहे. रात्री बारा वाजण्याच्या आकडेवारीनुसार धरणात दौंड येथून येऊन ये मिसळणाऱ्या पाण्याचा विसर्ग सध्या एक लाख वीस हजार सहाशे पंच्याण्णव क्युसेस इतका होता. पहाटे तीन वाजता यामध्ये आणखी वाढ झाली आहे. सध्या एक लाख अठ्ठेचाळीस हजार ऐंशी क्युसेस इतका विसर्ग सुरू आहे. धरणात एकूण एकशे चौदा पॉईंट सहा टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे. यात उपयुक्त पाणीसाठा पन्नास पॉईंट एक्केचाळीस टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या चौऱ्याण्णव पॉईंट झिरो नऊ टक्क्यावर आहे. धरणात पाणीसाठा किती झाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आमच्या P P R news चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील.